राम राम मंडळी. तर आज अपने खुशी का दिन है. तर आज सकाळी चार वाजल्यापासून महिला मंडळाची रांगोळी आहे, सगळं रेडी झालेलं आहे. अजून पण काही चालू आहे. तर चला तुम्हाला दाखवतो रांगोळी. काही सप्ताह पण चालू आहे. या इकडं गुड्या पण उभारलेल्या आहेत, काही उभारलेत, काही राहिल्यात, काहीचं काम चालू आहे. इकडं वारकऱ्यात चालू आहे. तर चला भेटू दिंडी निघाले. झाली दिंडी चालू आता.
श्रीराम जय राम भजन करीत करीत समोर समोर चालायचं.
बघा. जा हरी जा हरी.
अरे याच्या बाजूने या, याच्या जाऊ ना कोणी बाजूने अरे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली दिंडीची मिरवणूक झाली आहे. तर बघू शक बघू शकता किती मस्त जल्लोष आनंद गावकरी मंडळी घेत आहे. तर आता लगेच लागली जेवणाचा कार्यक्रम, आता जेवण घेतो आणि इथंच आपल्या व्हिडिओचा एंड करतो. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.